मित्रांनो, Milind Ghate Comedy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आज बघा कांद्याची भाजी करत आहे मित्रांनो. बघा पाहू शकता, मीठ टाकलेले आहे, कांदे टाकलेले आहेत मध्ये, त्याच्यानंतर हे आणि कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेले आहे. बघा हे परतून घेतात. बघा कशी चमक आलेली आहे मित्रांनो. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा हे मित्रांनो, हे बघा हिरव्या मिरचीचं हे कूट आहे. बघा एकदम जबरदस्त आणि बघा तोंडाला पाणी सुटाले. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही टाकून घ्या. मी असं टाकून तो मित्रांनो, तुम्ही एक वेळ जर माझी भाजी जर बघितला तर तुम्ही वर्षभर खातच राहशाल, होय की नाही मॅडम? मित्रांनो बघून घ्या, एक दिवस जर माझ्या हाताची चव बघितली तर तुम्ही आपल्या पत्नीला म्हणशाल की अगं ते Milind Ghate Comedy त्यांनी भाजी केलेली आहे, तुम्ही ते दाखव ना गे, एक करून बघ कशी म्हणशील. बघा हे आम्ही टाकलेले आहे, बघा हळद टाकलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्ही आमच्या मम्मीला मी म्हणशाल, आईला म्हणशाल किंवा आई किंवा आई, मम्मी किंवा माम, हे आजकाल हे नवीन शब्द आलेले आहेत मित्रांनो. बघून घ्या, कोणी माम म्हणते, कोणी आई म्हणते, कोणी मम्मी म्हणते, कोणी माय म्हणते, अशी एक वेगवेगळ्या भाषा आहेत. तुम्ही आपल्या पत्नीला, आईलाही म्हणशाल अगदी Milind Ghate Comedy जे भाजी केली आहे त्यांनी कांद्याची पात ते मला करून दे, लई छान अशी ते मला दाखव मध्ये. बघा मित्रांनो, ते अशी हे धुवून घ्यायचं असते. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी हिरवी हिरवीगार. बघा बघा असे तेल टाकलेले आहे मित्रांनो. बघा हे अतिशय छान अशी ही बनलेली आहे मित्रांनो. बघा भाजी एकदम छान. बघा पाहू शकता हे बघा अशा प्रकारे आम्ही सेपरेट असे घेतलेले आहे. बघा मी असे धुवून घेते आहे. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी हिरवी हिरवीगार बघा छान अशी एक बघा भाजी बनलेली आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी बघा कांद्याचे पात भाजी बघत आहे. बघा मित्रांनो, थोडे आता आम्ही टाकत आहे. बघा थोड्या वेळानंतर बघा हे मी थोडंसं परतून घेते ह्याला आम्ही. बघा याच्यामध्ये मी ते काय काय टाकले मित्रांनो, लसूण आहे, अद्रक आहे, अद्रक पेस्ट आणि कोथिंबीर आहे आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलेले आहे मित्रांनो. जे बी पाणी आहे ते असं तुम्ही टाकून देऊ नका, असं ह्याच्यामध्ये विटॅमिन्स असतात. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढं तुम्ही हे टाकू शकता. मिरची हिरवीगार बघा, हिरवीगार फुलासारखी छान झालेली मित्रांनो, बघू शकता, पाहू शकता या ठिकाणी अतिशय छान अशी जबरदस्त भाजी झालेली आहे. बघा आता मी धुवून घेतलेली आहे. बघा ह्याच्यामध्ये इथं अशा वाटीमध्ये बघा पाहू शकता, हे असे एक आम्ही आणलेले आहे सेपरेट, तुम्ही बी असं पण घेऊन घ्या. आणि त्याच्यामध्ये बघा हे धुलेले आहे. आणि बघा इथे मित्रांनो हे बघा कशी तर्री आलेली आहे मित्रांनो, याला मी परतून घेतो, बघून घ्या. बघा ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकलेला आहे मित्रांनो, मॅगी मसाला.
मी भाजी मी शिकून घेतलेली आहे मित्रांनो. आमचे एक मधुबाला आहे, कुकू मधुबाला, त्यांच्याकडून मी शिकून घेतलेले आहे. होय की नाही माय बाला? बघा, हे आता टाकत आहे मी. बघा, हिरवीगार कांद्याची पात बघा आता मी टाकलेली आहे. बघा, हे कढईमध्ये आता मी हे परतून घेत आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी अशी त्याच्या बघा, आमचे सुमी ते वासाला बघूनच नुसतं पळत यायला लागले. ते एवढी तोंडाला चव आहे. कसं आहे, माझ्या हाताला एक चवच असते, होय की नाही मॅडम? कसं आहे, मी लई दाखवले तर आमच्या देशातले सर्व जे स्वयंपाक करणारे आहेत त्यांचे व्ह्यूज कमी होऊन जातात, म्हणून मी लोकाच्यावर कशाला पोटावर पाय द्यावा, मी देत नाही. होय की नाही माय बाला? मी म्हणते ते बरोबर आहे की नाही? काय जग प्रसिद्ध आहे. बघा, हे भाजी माझी जर मित्रांनो एक वेळ खाऊन गेल्या तर तुम्ही नुसते बोट चाटत राहशाल, बोट चोटता चटता बोट खाऊन घेशाल. होय की नाही माय बाला? <laughs> आमच्या कुकू इथं मधुबालाच्या हाताला नुसती चवच आहे ती तर तुम्ही आता बघा मित्रांनो, हे कशी भारी भारी जबरदस्त झाली आहे बघा, पेस्ट झालेली आहे. बघा मित्रांनो, बघा हे आम्ही कूट टाकलेले आहे. बघा, या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं टाकू शकता. मधुबाला, तुम्ही कुठून शिकून घेतल्या होत्या माझ्या भाजी? मी शिकून हा नाही. बघा मी मित्रांनो कसं आहे बघा, आमचं सुमित बी आलेले आहे वास बघून. विचार कर बेटा सुमित. हे आमचे बघा, हे तरी बघा, 2000 च्या वरी झाले, 3-3.5 हजार सबस्क्रायबर झाले मित्रांनो. लोक पाणी पिते बघा आमचा सुमित. वास नुसती माझ्या हाताला चव, नुसती वास आहे म्हणून ते पळत आलेले खायला. <laughs> कसं असते, माझ्या हाताला चव असते म्हणून पुन्हा येतात पळत. होय की नाही मॅडम? बघा मित्रांनो, बघा, माझ्या हाताला नुसती चवच असते म्हणून ती लोक माझ्या भाजीला खायला पळत येते. आणि नुसतं वर एक बेर बघा माझ्या मित्रांनो, मी जशी भाजी केली आहे तशी तुम्ही एक वेळ करून बघा, म्हणजे तुम्ही वर्षभर खातच राहशाल.
आणि मित्रांनो बघा, Milind Ghateची चव आहे बघा.
बघा मित्रांनो, बघू शकता कसं आहे, माझी एक हाताला चव असते म्हणून लोकाला खाऊ वाटत असते. होय की नाही मॅडम? अगं माय, कोणी आलं का ग माय माहेरून? माझ्या भाजीचा वास मोठा आलाय म्हणून कोणी आलं का ग माहेरचं? कसं येतातच, कसं असते, माझ्या हाताला चव असते म्हणून इथून 800 किलोमीटर त्यांना वास गेला म्हणून आले असतील. या म्हणा की ग माय, त्यांना खावा म्हणा, थोडं पाणी पिवा म्हणा, जाऊ नका म्हणा, उन्हामध्ये आले ते. माय म्हणते, तुझी माय कसं बोलते माय, बरे हो की ग माय, या की ग माय, थोडं बसा की ग, उन्हामध्ये कसं गे जात्या, थोडं कुटका खाऊन जा ना तर पाणी पिया. नाही माय, मला भूक नाही, उन्हामध्ये सांग. अगं माय, तसे बोलू नको. आमची एक सासू बोलते, मोठी सासूला आमच्या मया आहे. त्यांचं बोलण्यात आम्हाला हसू बी येते, माया असते त्यांच्या. गावाकडे असले ना म्हणजे कधी आलं की आमच्या सासूचं बोलणं ऐकू. अगं माय बरी आहो की ग माय, कधी आल्या, पाणी तरी पिया. नाही माय, आता जेवण जात्या घरी. नाही माय, जेवण केल्याशिवाय जाऊ नका, थोडं खाऊन जावा भाकर. बघा मित्रांनो, तयार झालेली आहे त्या भाजी. बघा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. ओके, बाय. असेच नवीन.